चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता आहे की फक्त 500 रुपयात आता हा उपाय केल्याने सोयाबीनच्या पिकावर आलेली संपूर्ण अळी ही 100% होते या ठिकाणी नष्ट. पण असा कोणता उपाय की ज्या उपायाने फक्त 500 रुपयात आता सोयाबीनच्या पिकावर आलेली संपूर्ण अळी ही 100% नष्ट होणार? मला वाटते तुम्ही जेव्हा थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं तेव्हा तुमचा विश्वास सुद्धा बसला नसेल की असा सुद्धा उपाय आहे की ज्याचा वापर केल्याने फक्त 500 रुपयात आता सोयाबीनच्या पिकावर येऊ घातलेली जी अळी ती 100% या ठिकाणी नष्ट होणार. मग अळी कोणती पण असू द्या, ती उंट अळी असू द्या, केसाळ अळी असू द्या, नाहीतर इतर प्रकारची कोणती अळी की जी तंबाखूवरची अळी, ह्या सर्व अळ्यांचा नायनाट फक्त 500 रुपयात होणार. आणि तुम्हाला सांगू इच्छितो की याचा कसल्याही प्रकारचा प्रतिकूल परिणाम आपल्या सोयाबीनच्या पिकावरती अजिबात होणार नाही, कारण या उपायामध्ये कसल्याही प्रकारच्या कीटकनाशकाचा वापर करायचा नाही. मग अशा परिस्थितीत सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना हा प्रश्न या ठिकाणी पडतो की असा कोणता उपाय आहे की ज्या उपायाचा वापर केल्याने फक्त 500 रुपयामध्ये या ठिकाणी कीटकनाशकाचा वापर न करता सोयाबीनच्या पिकावरील संपूर्ण अळी ही 100% नष्ट होणार. आता जास्त वेळ न दवडता हा उपाय तुमच्यासमोर प्रस्तुत करतो. तत्पूर्वी आपल्या सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत? अशा परिस्थितीमध्ये सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांना मी हात जोडून मनापासून एकच कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी सुद्धा माझी ही मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवा.
जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळते आणि दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केल्यामुळे आपल्याला सुद्धा दर्जेदार व नवनवीन माहितीपूर्वक येणारे व्हिडिओ सातत्यानं बघावयास मिळतात. आणि याच्यामुळेच आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना मी विनंती पुन्हा एकदा करतो की आत्तापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्या. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की फक्त 500 रुपयात आता हा उपाय केल्याने सोयाबीनच्या पिकावर आलेली जी आळी आहे ती कसल्याही प्रकारची असू द्या, ती 100% नष्ट होणार. पण हा उपाय कोणता, चला आता तुम्हाला या ठिकाणी विस्तारानं समजावून सांगतो की ज्या उपायात कसल्याही प्रकारच्या कीटकनाशकाचा अजिबात या ठिकाणी वापर करायचाच नाही. तर मित्रांनो, हा जो उपाय आहे तो अत्यंत सिंपल आहे. या उपायासाठी लागणारा खर्च 500 रुपयाचा कशासाठी लागतो तो तुम्हाला प्रथम सांगतो. तर आपल्याला एका एकराचा विचार करायला गेलं तर लक्षात घ्या मित्रांनो, त्या ठिकाणी जवळपास 3 फूट उंचीचे म्हणजे आपल्या सोयाबीनच्या पिकापेक्षा जवळपास 1 ते 1.25 फूट उंचीचं एवढं जे आहे मित्रांनो एक उभं त्या ठिकाणी लाकूड लागेल, ज्याला काठी पण म्हणू, पण काठीपेक्षा थोडंसं मजबूत. आता काठीपेक्षा मजबूत म्हटलं की ते घ्यायचे मित्रांनो, आणि हे घेतल्यानंतर काय करायचे, त्याच्यावरती साधारणतः एक 3 ते 3.5 फुटाची एक आडवी फाळी आपल्याला द्यायची. जशी एखादी आपण पेन घेतली आणि त्याच्यावरती एखादी 5 रुपयाची स्केल असती, काचपट्टी टी ठेवली तर जो आकार तयार होतो तो आकार टीचा तयार होतो. याला आपल्या भाषेत आपण पक्षी थांबे असं म्हणतो. तर आपल्याला काय करायचं, एकरी तुमच्याच्यानं जेवढं शक्य तेवढं, पण कमीत कमी 15 ते 20 असे पक्षी थांबे तयार करायचे. आता आपण हाईट किती घेतली, जवळपास एक 3 ते 3.5 फूट, राईट. मग काय करायचंय, या घेतलेल्या हाईटला आपल्याला जमिनीमध्ये जे अर्धा ते पाऊण फूट त्या ठिकाणी त्या असणाऱ्या टीच्या आकाराला तयार केलेलं जे आपला पक्षी तांबा आहे त्याला जमिनीमध्ये आतमध्ये खोलवर आपल्याला त्या ठिकाणी गाडायचं. किती खोल, किंवा त्याच्यावरती पक्षी बसले तर तो कोलमडलं नाही पाहिजे. आता अशा पद्धतीनं जर आपण विचार केला तर पक्षी थांब्याची उभी काठी, आडवी फळी आणि त्याला त्या ठिकाणी ठोकण्यासाठी खिळे यांचा खर्च 500 रुपयापर्यंत पोहोचत नाही, पण आपण एक 500 रुपयापर्यंतचा हा खर्च पकडला एकरी 15-20 त्या ठिकाणी पक्षी थांबे तयार करण्यासाठी. एकदा पक्षी थांबे तयार केले की पुन्हा पुढच्या वर्षी काय आपल्याला परत पक्षी थांबे तयार करायची गरज नाही, म्हणजे हा खर्च वन टाइम एकदाच करायची गरज आहे. आता कशा पद्धतीनं हे 15-20 पक्षी थांबे तयार केल्यानं आपल्या सोयाबीनच्या पिकावरील अळीचा नायनाट होणार ते समजावून सांगतो. बघा मित्रांनो, पक्षी हे काय करतात, स्वतःची भूक भागवण्यासाठी जी शिकार करतात ती सकाळ आणि संध्याकाळ करतात.
अशा परिस्थितीमध्ये समजा आपण एक कॅल्क्युलेशन केलं 20 पक्षी थांब्यांचं, तुम्हाला 20 पक्षी थांब्यांचं कॅल्क्युलेशन सांगतो. 20 पक्षी थांब्यांचं आपण कॅल्क्युलेशन बघा. जर 20 पक्षी थांबे आपण या ठिकाणी तयार करून जमिनीमध्ये त्याला व्यवस्थित एक अंतरावरती त्या ठिकाणी ॲडजस्ट केले समजा, तर एका पक्षी थांब्यावरती मिनिमम सकाळी एक 11च्या आसपास, म्हणजे सकाळी 6-7 वाजल्यापासून ते दुपारी 11 वाजेपर्यंत एक जवळपास तुम्हाला सांगतो की आलटून पालटून नाही जरी म्हटलं तर एक 50 पक्षी कमीत कमी बसतात एका पक्षी थांब्यावर. आणि संध्याकाळी 4च्या नंतर जो सूर्य येतो मावळेपर्यंत 50 पक्षी कमीत कमी बसतात. हे कमीत कमी पकडलेलं बरं. हे 50 आणि हे 50 पकडलं तर 100, म्हणजे ओव्हरऑल क्वांटिटी बघितली तर 100 पक्षी एका पक्षी थांब्यावर बसतात. एका पक्षी थांब्यावर 100 पक्षी बसले तर आपले 20 पक्षी थांबे, 100 गुणिले 20 म्हणजे या ठिकाणी 2000 पक्षी हे सकाळ संध्याकाळ प्रतिदिवस त्या पक्षी थांब्यावरती बसणार. या पक्षी थांब्यावरती बसलेल्या या पक्ष्यांच्या संख्यांचं गणित आपण या ठिकाणी केलं ॲज अ कॅल्क्युलेट. तर त्याच्यानंतर बघा की साधारणतः भूक भागवण्यासाठी सकाळी हे जे पक्षी येतात ते कमीत कमी 5 ते 7 आळ्या फस्त करतात. तसं 10-15 खातात, पण कमी पकडल्यावर आपण मिनिमम 5 पकडूयात आणि संध्याकाळी 5, 5 प्लस 5 म्हणजे 10, म्हणजे एकंदरात एक पक्षी दिवसाला 10 अळी ही कमीत कमी खात आहे. एकूण पक्षी थांब्यावरती किती बसलेले तर एका पक्षी थांब्यावर सकाळ संध्याकाळ 50 प्लस 50 100 पक्षी, त्यांनी दिवसाला खाल्लेली अळींची संख्या बरोबर 10, म्हणजे 100 गुणिले 10 is equal to 1000. म्हणजे या ठिकाणी जर आपण विचार केला तर एका पक्षी थांब्यामुळे आपण या ठिकाणी किती अळ्यांचा नायनाट एका दिवसात करत आहोत तर कमीत कमी 1000. असे आपल्याकडे किती पक्षी थांबे येतं 20, 20 गुणिले 1000 म्हणजे 20,000 आळ्या ॲट ए टाइम प्रति दिवस त्या ठिकाणी नष्ट पावणार. याच्यामुळं त्यांची जी नवीन जनरेशन येईल, नवीन पिढी येईल, ती पण त्या ठिकाणी संपुष्टात येईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट काय की हे सगळं होत असताना जो आहे तर त्या ठिकाणी तरुण पिढी भक्ष्यस्थानी पडायली आणि त्यामुळं की त्या ठिकाणी नवीन असणारी पिढी डेव्हलप होत नाहीये, त्यामुळं आपल्याला या दुहेरी पद्धतीनं त्या ठिकाणी अळीचा नायनाट करण्यात यश मिळते. याच्यामध्ये केसाळ अळी, उंट अळी, तंबाखूवरील पाने खाणारी अळी व इतर के चक्री भोंगा वगैरे जो म्हणतात की जे दिसू शकतंय त्या ठिकाणी पक्ष्यांना, त्या सर्वांना पक्षी फस्त करतात. याच्यामुळं साधारणतः जर आज आपण पक्षी थांबे लावले तर इथून जवळपास एक 40-45 दिवसांचा अवधी आहे, तर त्याच्यामध्ये आपण जर कॅल्क्युलेट केलं समजा प्रति दिवस 20,000 गुणिले 40 दिवसाचा टाइम फ्रेम पकडला तर 40 गुणिले 20,000 याचं जर कॅल्क्युलेशन केलं तर जवळपास 8 लाख अळ्या या 40 दिवसात या 20 पक्षी थांब्यामुळे संपुष्टात येतात. आणि मला सांगा, 8 लाख अळ्यांचा नायनाट होत असेल तर त्यामुळे नवीन जनरेशन जी ती समाप्त होते. आणि या छोट्याशा उपायानं तुम्हाला सांगतो, या ठिकाणी फक्त 500 रुपयात जे आपले सोयाबीनचे पीक आहे त्याच्यावरील संपूर्ण अळे या ठिकाणी नष्ट होते. विषय कसा येतो की आपण हा मुद्दा जर या ठिकाणी चावडीवर बसल्यावर मांडला तर सगळेजण हसतात, परंतु मुख्यत्वे एक गोष्ट लक्षात केली की यामध्ये सांगितलेली कोणती गोष्ट खोटी आहे का, चुकीची आहे का, तर अजिबात नाही. मग अशा परिस्थितीमध्ये लोकांचं काय, त्यांचं काम हसणंच असते, परंतु ज्यावेळेस आपल्याला यश मिळेल त्यावेळेस ते पण त्याला फॉलो करतात. आणि या ठिकाणी परिवर्तन जो नियम आहे संसाराचा त्याचा वापर आपल्याला करायला पाहिजे. आणि जर सोयाबीनच्या पिकात जास्त उत्पादन मिळवायचे तर चेंज हा खूप महत्त्वाचा आहे. म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो की कमीत कमी 20 पक्षी थांबे आपल्या सोयाबीनच्या पिकामध्ये जरूर तुम्ही ॲडजस्ट करा. जर तुम्ही 20 पक्षी थांबे या ठिकाणी ॲडजस्ट केले तर तुम्हाला सांगतो आपल्या सोयाबीनच्या पिकावरील जवळपास सगळी अळी ही त्या ठिकाणी नष्ट होते. आणि अळी नष्ट झाल्यावर या ठिकाणी आपल्या उत्पन्नात वाढ होईल अथवा नाही हे सांगायचं तुम्हाला गरज नाही, कारण अळीनं तुम्ही किती त्रस्त आहेत हे तुम्हाला माहिती आहे. आणि मला सांगा, पक्षी थांबे तयार करणं अवघड आहे का? अजिबात नाही. मला ही पण गोष्ट सांगा, पक्षी थांबे तयार केल्यामुळं काही नुकसान पिकाला होणार आहे का? अजिबात नाही. जर त्या पक्ष्यांनी एवढ्या प्रमाणात अळ्या खाल्ल्या किंवा कमी जास्त खाल्ल्या तर याच्यासाठी आपल्याला वेगळा काही खर्च लागायला का? अजिबात नाही. मग ह्याच्यातून नुकसान किती टक्के? 0%. फायदा किती आहे? 100%. खर्च किती आहे? काहीच नाही. मग हा असणारा बदल आपल्या शेतीत करणं चुकीचं आहे का बरोबर आहे? तर एकदम बरोबर आहे. म्हणून तुम्हाला विनंती करतो की लोकांना काय हसायचं आहे हसू द्या, पण मायबाप कास्तकार बांधवांनो, आपण ज्या वेळेस या ठिकाणी अळींचा कीटकांचा बिमोड करण्यासाठी महागडी कीटकनाशक वापरतात ते वापरावी लागतील नाही अशातला भाग नाही, पण त्यासोबत जर हा उपाय केला तर किती चांगला बदल आपल्या शेतीत होऊ शकतो हा विचार करून बघितला तर एक विचार करा की जबरदस्त पक्ष्यांना त्यांचं खाद्य मिळेल, आपल्या पिकाला संजीवनी मिळेल आणि यातून आपोआप आपलं सोयाबीनचं उत्पादन वाढण्यास मदत होईल. तर हा होता मित्रांनो एक सिंपलसा उपाय की फक्त 500 रुपयात आपण एका एकरात 20 पक्षी थांबे तयार केले तर जवळपास 8 लाख अळ्यांचा नायनाट ॲट ए टाइम करू शकतो. आणि याच्यामुळं आपल्याला यंदाच्या वर्षी सोयाबीनचं रेकॉर्ड उत्पादन घेण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही.
व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना चांगली वाटली असेल, आवडली असेल तर नक्की लाईक करा. सोयाबीनच्या फवारण्याबद्दल किंवा इतर गोष्टीबद्दल काही प्रश्न असतील तर नेहमी आपण कमेंट सेक्शनच्या माध्यमातून लिहून कळवत चला. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करत राहील. व्हिडिओ आपणास आवडलेला आहे, आपण लाईकसुद्धा केले, पण हा व्हिडिओ तेवढाच महत्त्वाचा आहे म्हणून जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ जरूर पाठवा. त्याच्यासाठी व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब आपलं राहिलेलं आहे म्हणून सर्व कास्तकार बांधवांना हात जोडून पुन्हा एकदा विनंती करतो की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आता आपल्या सर्वांसाठी माझी शेतीच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येतच राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो या ठिकाणी खूप खूप आभार.